तर मुलांना, उद्या सव्वीस जानेवारी आहे, म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. आपल्याला तयारी करा लागन, साफसफाई हे ते, आपल्या शाळेच्या परिसराची साफसफाई करा लागन, चुन्यानं आखा लागन, रांगा पाडा लागन, पताके लावा लागन. हं? तर तुम्ही आता हे करू लागा, जरासं श्रमदान करा. उद्याचा आपला राष्ट्रीय सण आहे.
हो सर, आम्ही करतो तयारी. चुन्यानं रेषा पाडतो आणि करतो हे प- साफसफाई करतो, पताके लावतो.
हो ना, आपण आपली शाळा म्हणतो ना, तर मग शाळेची साफसफाई, स्वच्छता हे ते आपल्याला करावंच लागेल. माझी शाळा म्हणतो का नाही आपण, तर आपल्याला आपली स्वच्छता, साफसफाई हे ते, हं, कारण राष्ट्रीय सण आहे आपला.
हो सर, आपले दोनच तर राष्ट्रीय सण आहे, चांगले साजरे करायला लागते ना. एक सव्वीस जानेवारी आणि एक पंधरा ऑगस्ट.
तर मग आता चला, आता साफसफाई करू आपण.
वेचारा बाबू, फटाफट फटा. आपल्याला गोटे आणते तिकडे लय गोटे आहे अधिक झाडे गिडे उपटा लागते बारके बारके. पट्ट पट्ट करा. झाडं गायला आपल्याला तोडा लागते बे. हो रे, करा पटापट. आपली शाळा एकदम स्वच्छ दिसली पाहिजे साऱ्या शाळेपेक्षा. तू आहेस ना पटापट का गोष्टीच करत वेचूनच तर राहिलो बे. सकाळी मा डान्स आहे ना का, तयारी कर लागते. घरी जाऊन कपडे काढा लागते, अधिक फेटा तलवार घ्या लागते, चांगली तयारी करा लागते ना. त्या दुसऱ्या शाळेत जा लागते ना आपल्याला कराले. हो, ले हे लागते ना, ते राजस्थानी फेटा पाहिजे तिथं. हो ना का? मी पण हो ना का डान्स मध्ये? उद्या लवकर या लागन. मी म्हणतो मग आईले लवकर उठवतो. तसं पण मी लेस वेळानं उठतो, नऊ वाजता.
उद्या बी बाबू नऊ वाजता उठशील हा, नऊ वाजता उठशील आणि इकडे ध्वजारोहण होईल आणि सगळा कार्यक्रम होईल आणि मग दुसऱ्या दिवशी बत्ती खाशील सरची. चला नऊ वाजता उठतो म्हणता. <laughs>
उद्या तर मोबाईलवर मी टाइम लावतो. हो, सहा वाजताच लावतो. किती वाजता उद्या सहा वाजता लावतो, लवकर उठतो बा. हो, मले पण मोबाईलवर गजर लावून ठेवा लागन. मी तर लवकरच उठत असतो बा. माया आता उद्या सकाळी भाषण आहे का? पाठ पण नाही झालं, अर्धच पाठ झालं माया, करा लागन बा घरी जाऊन.
माया बी आहे ना मग भाषण, माया बी आहे ना भाषण सव्वीस जानेवारीवर, पंधरा ऑगस्टवर आपलं काय म्हणते ते सव्वीस जानेवारीवर ज्ञान गाणं बी आहे ना माया. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो.
लेस खास गाणं
मग साने गुरुजीची कविता आहे ना, साने गुरुजीची कविता आहे ना, आपलं ते हे आहे का नाही गाणं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हे बी त्याचीच कविता आहे ना.
तर हे पहा, लक्ष द्या रे मुलांनो, हां इकडे पहा. तर उद्या शाळेचा ड्रेस आणायचा, आपल्या जे शाळेचा ड्रेस आहे ना शाळेच्या ड्रेसवर यायचं. उद्या साडेसात वाजता हजर असले पाहिजे. साडेसातच्या नंतर आपल्या शाळेने ध्वजारोहण राहील. सर्वांनी स्वच्छ प्रेस करून ड्रेस आणायचा. जे गैरहजर आहेत त्याला सांगायचं, बरोबर राष्ट्रगीत वगैरे हे ते बरोबर एका आवाजात म्हणायचं, कारण गावातले लोक येते तर कार्यक्रमाला आपल्या, तर विद्यार्थी आपल्या शाळेचे चांगले वाटले पाहिजे, आपली शाळा त्यांनी चांगली म्हटली पाहिजे.
हो सर, येतो आम्ही उद्या लवकरच येतो. काय म्हणते रे हो? आता तुला उठायचं आहे तर तुला समजायला पाहिजे ना, बरोबर उठ जा तू टाइमवर. हो ना, उठतो ना. तुला आता केव्हाला काय कपडे धुवायचा आणि प्रेस करायचा? कपडे धुवून घेऊन प्रेस करून आहे ना, फक्त पाहिजे लवकर उठ जा आता तू. जीवावर येते का तुला जायचं बिनफालतू घसरायला ना?